Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण भरपूर फळांचा वापर करून मस्त टेस्टी आणि हेल्दी असं fruit custard कसं करायचं ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, लहान मुलं किंवा मोठी माणसं फळं खायचा कंटाळा करतात, पण अशा प्रकारे जर फळांचं कस्टर्ड त्यांना बनवून दिलं तर सगळेच ते आवडीने खातील. मस्त क्रीमी टेक्स्चरचं हे fruit custard तयार होतं आणि खायला तर अप्रतिम लागतं. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि कोणीही सहज बनवू शकेल अशी आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा लिटर दूध, चार चमचे साखर आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर. आधी आपण हे दूध तापवून घेणार आहोत. यासाठी मी इथे फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि यासाठी म्हशीचं दूध वापरलं तर हे कस्टर्ड मस्त क्रीमी असं तयार होतं. या दुधाला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये याला थोडंसं हलवत राहायचं आहे. हे दूध कोमट असतानाच या कस्टर्डच्या वाटीत दोन चमचे दूध टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात अजिबात याच्या गाठी तयार व्हायला नको. अशा प्रकारे पूर्णपणे दुधात हे मिक्स झालं पाहिजे. हे दूध असं सारखं हलवत राहिल्यामुळे याची साय दुधात पूर्णपणे मिक्स होईल आणि हे दूध पण थोडंसं दाटसर असं तयार होईल. दुधाला आता छान उकळी यायला लागली आहे. ही साय आपण दुधामध्ये अशी पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत आणि दुधाला छान उकळी आल्यानंतर त्यात ही साखर टाकायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत हे मिक्स करायचं आहे. साखर टाकल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून थोडं आणखी पाच मिनिटे याला आपण असंच आटवून घेणार आहोत. आणि पाच मिनिटानंतर त्यात आपण हे कस्टर्डचं दूध टाकणार आहोत. हे दूध टाकताच हे थोडंसं घट्ट होतं, तर याला दुधामध्ये असं पूर्ण मिक्स करत राहायचं आहे. त्याला कंटिन्युअस असं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी तयार होणार नाही. आणि पाच ते दहा मिनिटे तरी याला थोडं असं शिजवून घ्यायचं आहे. सारखं असं हे हलवत हे दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सारखं असं हलवत राहिल्यामुळे अजिबात त्याच्या गाठी तयार झाल्या नाहीये. एकदम जास्त घट्ट पण हे मिश्रण होऊ द्यायचं नाहीये, कारण थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होतं. त्यामुळे आता परफेक्ट असं हे तयार झालं आहे.
सेम याच टेक्स्चरचं हे कस्टर्ड तयार करायचं आहे. यापेक्षा जास्त दाटसर ते करायचं नाहीये. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देणार आहोत. आता हे दूध आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि रूम टेम्परेचरला हे आधी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे दूध आपण रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. थंड झाल्यामुळे आधीपेक्षा थोडं जास्त हे कस्टर्ड घट्ट झालं आहे. त्यात आता आपण दोन चमचे कट केलेले सफरचंदाचे काप, दोन ते तीन चमचे डाळिंबाचे दाणे, दोन चमचे असे उभी चिरलेली हिरवी द्राक्ष, दोन चमचे चिरलेली काळी द्राक्ष, दोन चमचे केळीचे काप आणि दोन चमचे चिकूचे काप टाकणार आहोत. या कस्टर्डमध्ये फक्त आपल्याला संत्री आणि मोसंबी अशा आंबट फळांचा वापर करायचा नाहीये. बाकी तुमच्या आवडीने कोणतीही फळे तुम्ही त्यात ॲड करू शकता. आणि आता हे सगळे फ्रूट्स या कस्टर्डमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ही फळे पूर्णपणे यात मिक्स झाल्यानंतर हे आपण असंच दोन तास फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, म्हणजे हे पूर्णपणे थंडगार होईल. दोन तासानंतर असं हे थंडगार fruit custard आपण सर्व करूयात. सगळेच आवडीने खातील असं हे fruit custard तयार झालं आहे. शिवाय त्यात भरपूर फळांचा वापर केल्यामुळे ते मस्त हेल्दी असं तयार झालं आहे. तर मग या उन्हाळ्यात मस्त हेल्दी असं fruit custard घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.